लंका कुणी जाळली? हनुमंताने. रावणाची लंका ए मावशे, आखी लंका सोन्याची होती आखी, आणि तुझं दोन तोळ दागिनं. कोण मोठं आहे? कोण मोठं आहे? रावण मोठा होता, त्याची लंका सोन्याची होती आणि हिचं पाच तोळ दागिना अख्ख्या गावात हिंडावती. पाच तोळ, पाच तोळ. अगं त्यो रिकाम्या हाताने गेला, सोन्याची लंका इथंच पडली, रिकामी गेला आणि तू कोवा घ्यायची दागिनं घेऊन जायची. आणि देवाची काय होती व? द्वारका. जाऊन बघा द्वारका बुडाली आहे. देवाचं बी बुडतंय, रावणाचं बी जळतंय, तुमचं नामचं काय राहणार आहे? तुम्ही म्हणतान घोडन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणतान घोडन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, अशी आपली गती. अव रावण मेला लंका जळाली, अशी आपली गती.
घे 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 हरिनाम घे, माया सारी करून घे. घे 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 हरिनाम घे, माया सारी करून घे. हात लावून नशिबाला तुरंत ताई ताई. या संसारा बाई, या संसारा बाई, या संसारा बाई, या संसारा बाई. पिंगळा माघारी, बोल बोल तुझा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल तुझा पिंगळा माघारी.
कळलं का नाही काय? कुणाचंच काय राहणार नाही. आला होता नग्न आणि जाणार नग्न. मग रडताना भाटता कुणासाठी? जाताना फक्त लंगोटी, काही बरोबर नाही. करगुडा सुद्धा कमरेला ठेवत नाही. बघा, नग्न देह करून नुसत्या पांढऱ्या कपडावर जाळत्यात. नेलंय काय? जसा आलता तसा. फक्त इथून काय बरोबर जातं माहितीये का? जेवढं तुम्ही देवाचं नाम घेतलंय, जिथून आलाय तिथं जाण्यासाठी, नाही तर इथंच बसते लिंबाच्या झाडावर. ही काय माझा बंगला आणि ह्या झाडावर जाळून आलंय गाव अख्खं तरी हो का इथंच बसलाय वासना. माझा बंगला, माझा बंगला, माझा बंगला, माझं ती माझं, दुसऱ्याचं बी माझं, इथंच बसलंय. मग ह्यांना शांत्या करावं लागतात. मन गुतलंय वर, वासना बेकार आहेत. मेलं तरी माणूस जात नाही वर, अजिबात जात नाही. मोक्षच नाही तर मोक्षाची जाणीव होत नाही माणसाला. दुर्लभ गोष्टी त्याच्यात कुठल्या माहितीये का? हा माणूस जन्म आणि माणसाचा आश्रय आणि मोक्षाची जाणीव, ही तीन गोष्टी दुर्लभ आहेत बरं का. तुम्ही फार भाग्यवान आहात, तुम्हाला मनुष्य जन्म मिळालाय. चौऱ्याऐंशी लक्ष योनी हिंडल्यावर हा जन्म मिळतोय. किती? चौऱ्याऐंशी लक्ष योनी. कोणाचं बी तुम्ही भाग्यवान आहात, हा जन्म चांगल्या मार्गाला लावा. नामासाठी परमार्थ कळण्यासाठी जन्माला घातलंय तुम्हाला. खायान झोपाय नाही बरं का. परत जन्म नाही, मागितला तर मिळाला नाही. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा. देह हे काळाचे आणि धन कुबेराचे, ते ते मनुष्याचे काय आहे सांगा.